राम राम मंडळी, आमच्या लय भारी रेसिपीमध्ये तुमचं लय भारी स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण बनवणार आहे गाईच्या किंवा म्हशीच्या चिकापासून बनणारा अप्रतिम असा पदार्थ kharvas.
अरे वा वा बायको, kharvas म्हटल्यानंतर एकदम आजीची आठवण आली बघ. काय आमची आजी चुलीवर असा मस्त खरपूस kharvas बनवायची म्हणून सांगू हो.
धनी अक्षी बराबर बोललासा बघा. पूर्वी का नाही चुलीवर असा खालून वरून विस्तू ठेवून अगदी खरपूस असा kharvas बनवला जायचा.
हो ना, पण आजकाल चुली आहेतच कुठं.
धनी, पर काळजी करू नका, म्या का नाही अशी एक ट्रिक वापरून आपल्या कुकरमध्येच असा kharvas बनवते जो की आपल्या चुलीवर बनला जातो तसाच लागतो.
अगं काय बोलतेस?
अगदी चुलीवरच्या सारखाच खरपूस, स्पंजी आणि असे होल होल दिसतात ना तसाच.
अरे वा, मग बनव पटकन.
चला तर मंडळी, खरपूस असा kharvas कसा बनवायचा ते बघूया बरं. तर मंडळी, kharvas बनवण्यासाठी सर्वात महत्त्वाचा पदार्थ लागतो तो म्हणजे चीक. गाय किंवा म्हैस व्यायल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा जे दाटसर दूध निघतं त्याला म्हणतात चीक. तो चीक इथं मी एक ग्लास घेतलाय, एक लिटर दूध घेतलंय, एक वाटी गूळ घेतलाय, दोन चमचे साखर घेतली आहे आणि वेलची, सुंठ, जायफळ पावडर घेतली आहे. बरं का मंडळी, चिकामध्ये खूप जास्त प्रमाणात रोगप्रतिकारक शक्ती असते, शिवाय कॅल्शियमचं प्रमाण खूप जास्त असतं. त्यामुळं kharvas हा पदार्थ आपण एकदा तरी खायला पाहिजे, वर्षातून एकदा तरी खाल्लाच पाहिजे. तर इथं मी एक लिटर दूध घेतलंय, त्याच्यामध्ये हा चीक घालते. तर बघा हा चीक किती दाटसर असा आहे आणि पिवळसर दिसतो. तर हा चीक घातल्यानंतर हा गूळ जो घेतलाय एक वाटी, एक सपाट वाटी भरून घ्यायचा. तर हा सपाट वाटी भरलेला गूळ सुद्धा घातला मी. आणि आता हा गूळ व्यवस्थित असा त्या चिकामध्ये विरघळून घ्यायचा. तर त्या हाताने अशा गुटळ्या फोडायच्या, म्हणजे गूळ लवकरात लवकर विरघळला जातो. मंडळी, kharvas हा पदार्थ सगळ्यांनाच आवडतो, पण शहरातल्या लोकांना हा खायला मिळत नाही. तर त्यासाठी एक ट्रिक सांगते तुम्हाला. हा जो चीक असतो, तर म्हैस व्यायल्यानंतर हा चीक भरपूर प्रमाणात असतो. तेव्हा काय करायचं की हा जो चीक असतो त्याच्यामध्ये एक कॉटनचा कपडा चांगला भिजवायचा आणि तो वाळवून ठेवायचा, अगदी कडकडीत उन्हात वाळवून ठेवायचा. आणि जेव्हा तुमची शहरातले लोक गावाकडे येतात तेव्हा तो कपडा दुधामध्ये भिजत ठेवायचा आणि व्यवस्थित असा भिजल्यानंतर
कपड्यामधला चीक हा दुधामध्ये उतरतो आणि त्याचा सुद्धा kharvas खूप छान असा बनतो.
तर मंडळी, तुम्ही पाहिलं असेलच की मी गूळ विरघळून घेतल्यानंतर हे जे दूध आहे ते एका गाळणीने गाळून घेत आहे. तर त्याच्याने काय होतं, जे न विरघळणारे गुळाचे कण आहेत किंवा गुळामध्ये जो कचरा असतो तो असा तळाला राहतो. तर आता हे सगळं व्यवस्थित असं गाळून घेतलंय, त्याच्यामध्ये ही दोन चमचे साखर घालते. आता तुम्ही म्हणाल एवढा गूळ घातल्यानंतर साखर परत कशाला घातली, तर साखरेमुळे kharvasला पाणी सुटत नाही. आता ही वेलची सुंठ पावडर सुद्धा घालते मी आणि व्यवस्थित असं हलवून घेते. थोडीशी साखर घातल्यानंतर ह्या kharvasला अगदी खरपूसपणा येतो, त्यामुळे मी थोडीशी साखर घातली. तर आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण हे कुकर घेतला, कुकरमध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि त्याच्यामध्ये एक डबा ठेवला मी कुकरचाच, किंवा तुम्ही पातेलं पण ठेवू शकता. तर आता हा डबा ठेवला, त्याच्यामध्ये हा जो चीक आहे तो ओतून घ्यायचा. जर मी आधीच डब्यामध्ये चीक ओतला असता तर हा डबा कुकरमध्ये ठेवता आला नसता, म्हणून कुकरमध्ये डबा ठेवून त्याच्यामध्ये चीक ओतला आणि सजावटीसाठी मी थोडंसं किसलेलं खोबरं टाकलेलं आहे. तर आता एका डब्यामध्ये बसत नाही म्हणून मी दोन डबे ठेवते. दुसरा पण डबा त्याच्यावरती ठेवला, व्यवस्थित बसवून घेतला आणि राहिलेला जो चीक होता तो ओतून घेतला. तर चीक ओतताना हलवूनच ओतायचा आणि जे म्हणजे जे तळाला जे काही सुंठ वेलची पावडर राहते ती व्यवस्थित पडली जाते. याच्यावर सुद्धा मी खोबरं टाकते. असं किसलेलं खोबरं टाकलं की खाताना पण छान लागतं आणि दिसायला पण सुंदर दिसतं. आता याला एक प्लेट ठेवून झाकून देते आणि आता कुकरचं झाकण लावूया. तर आता तुम्ही म्हणाल ह्यांनी तर कुकर लावायच्या पद्धतीने लावलाय, मग हा खरवस खरपूस कसा होईल? तर त्यासाठीची जी ट्रिक आहे ती सांगते. ही जी आपल्या कुकरची शिट्टी आहे ती काढायची आणि हा कुकर फुल गॅसवरती पाच मिनिटं शिजू द्यायचा. त्यानंतर मंद गॅसवरती वीस मिनिटं शिजू द्यायचा. तर मंडळी तुम्ही बघू शकता शिट्टी लावली नसल्यामुळे ह्या होलमधून वाफ जाते, त्यामुळे आपला खरवस उकडल्यासारखा न बनता खरपूस बनतो. पूर्ण पंचवीस मिनिटं झाल्यानंतर गॅस चालू असतानाच आपण शिट्टी लावून ठेवायची आणि मग गॅस बंद करायचा. कुकर पूर्ण गार झाल्यानंतर उघडायचा. तर आता मी गार झाल्यानंतर उघडलाय, पण थोडासा खरवस आतमध्ये गरम आहे. तर मला थोडी गडबड होती म्हणून मी थोडंसं लवकरच काढला, पण पूर्ण गार झाल्यावर काढायचा, म्हणजे याच्या वड्या सुद्धा व्यवस्थित कापल्या जातात. जर हा गरम गरम कापला तर व्यवस्थित वड्या कापल्या जात नाहीत.
अरे वा वा, तयार झाला का खरवस? बघू बरं.
तर मंडळी तुम्हाला तर माहिती आहे की आमच्या धन्यासने किती गडबड असते खरवस खायची, म्हणून मी थोडा गरम असतानाच काढलाय. तर गरम असताना वड्या छान कापल्या जात नाहीत, तरी सुद्धा तुम्ही बघू शकता किती आपल्या व्यवस्थित अशा वड्या कापल्या गेलेल्या आहेत. पण खरवस खूप टेस्टी आणि खूप छान झालेला आहे. याला थोडं सुद्धा पाणी सुटत नाही आहे.
वा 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 बायको, खरोखर याला आजीच्या हातची चव आहे बरं का. एकदम खरपूस आणि जाळीदार असा बनलाय. शिवाय गोडवा सुद्धा अगदी परफेक्ट आहे.
तर मंडळी हा दुसरा डबा सुद्धा मी दाखवते. तर गार झाल्यानंतर तो व्यवस्थित असं स्वतःच काठ सोडतो. आता हा खाण्यासाठी रेडी झालाय आपला खरवस. पण मंडळी महत्त्वाची अशी एक टीप सांगते, नक्की लक्षात ठेवा. खरवस हा पदार्थ गरोदर स्त्रियांनी अजिबात खायचा नसतो, कारण त्याच्याने गर्भपात होण्याची शक्यता असते. तर तुम्ही सुद्धा असा खरवस नक्की करून बघा आणि कसा झालाय मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत राम राम.
राम राम.